नमस्कार. आज आपण एका अगदी सोप्या पण खूप खोल अर्थाच्या मराठी म्हणीवर विचार करणार आहोत. आपल्याला मिळालेल्या काही स्रोतांमधून ही वारंवार समोर आली आहे. अंथरूण पाहून पाय पसरावे. अनेकांना काय होतं की मिळकत आणि खर्चाचा ताळमेळ घालता येत नाही, म्हणजे सगळं काही एकाच वेळी हवं असतं. चला, या म्हणीचा नेमका अर्थ काय आणि आजच्या काळात ती आपल्याला काय शिकवते हे जरासं समजून घेऊया.
हो, नक्कीच. ही म्हण वरवर पाहता अशी वाटते की फक्त आर्थिक नियोजनाबद्दल आहे, पण आपल्या स्रोतांमधून असं दिसतंय की तिचा अर्थ त्याहून बराच व्यापक आहे. ती आपल्याला केवळ पैशांचीच नाही, तर आपल्या एकूण क्षमता आणि मर्यादेंची जाणीव करून देण्याबद्दल बोलते, असं मला वाटतं. तर यावर बोलूया सविस्तर?
हो, सुरुवात तर स्रोतांमधल्या अगदी सरळ अर्थाने करूया, म्हणजे पैसा आणि खर्च. एका स्रोतात म्हटलंय तसं, साधं गणित आहे, जेवढी तुमची ऐपत म्हणजे जेवढी तुमची चादर, तेवढेच पाय पसरावेत, नाही का?
बरोबर. पण गंमत म्हणजे हे साधं गणित आहे ना, ते अनेकांना जमत नाही. एका स्रोतात तर चक्क एका कॉलेजच्या मुलाचं उदाहरण दिलंय. त्याला महिन्याला ठराविक पॉकेट मनी मिळायचा. पण मित्रांमध्ये हौस म्हणून त्याने काय केलं, ऐपत नसताना एक महागडा फोन घेतला आणि तोही अर्थात कर्जाने घेतला. मग काय झालं? परिणामी त्याचं संपूर्ण आर्थिक गणितच कोलमडून पडलं. हाच तो मुद्दा, ऐपत आणि खर्च यातलं अंतर वाढलं की अडचणी सुरू होतात.
अगदी. आणि स्रोतातला तो मूळ विचार किती मार्मिक आहे बघ. अंथरूण लहान असेल तर पाय पसरले की गारठाच ना. म्हणजे मर्यादा ओलांडली की त्रास अटळ आहे. पण हा त्रास फक्त आर्थिक असतो का? कारण काही नोंदींमध्ये ना याचा संबंध कामाशी आणि वेळेच्या नियोजनाशी पण जोडलेला दिसतोय.
अगदी बरोबर मुद्दा मांडलाय तुम्ही. इथे केवळ पैशांचा हिशोब नाहीये खरं तर. समजा एखाद्याला नवीन नोकरीत खूप काहीतरी करून दाखवण्याची इच्छा आहे, खूप उत्साह आहे. पण जर त्याने स्वतःच्या वेळेची, ऊर्जेची आणि कौशल्यांची मर्यादा नाही ओळखली आणि एकाच वेळी 10 कामांची जबाबदारी घेतली तर काय होईल? कोणतंच काम धड होणार नाही शेवटी. इथेही अंथरूण म्हणजे तुमची क्षमता झाली आणि पाय पसरणे म्हणजे जबाबदाऱ्या घेणं. क्षमता आणि जबाबदारी यांचा मेळ नसेल तर कामाचा बोजवारा उडतो.
म्हणजे कोणत्याही परिस्थितीत कोणतंही पाऊल उचलताना स्वतःची पोहोच किती आहे, क्षमता, परिस्थिती याचं भान ठेवणं महत्वाचं आहे. काही स्रोत याला स्वजागरूकता असंही म्हणतात, म्हणजे सेल्फ अवेअरनेस. पण मग एक प्रश्न येतो मनात, याचा अर्थ असा घ्यायचा का की माणसाने मोठं स्वप्न पाहूच नये? आपली चादर लहान आहे म्हणून प्रयत्नच थांबवावेत?
हां, हा फार महत्वाचा प्रश्न आहे आणि स्रोतांमध्येही यावर विचार केलेला दिसतोय. ही म्हण महत्वाकांक्षा किंवा स्वप्न पाहण्याला विरोध करते असं नाहीये. ती फक्त एवढंच सांगते की तुमची स्वप्न वास्तवावर आधारित असावीत. म्हणजे उडी मारा, पण आपली झेप किती आहे याचा अंदाज घेऊन मारा.
काही स्रोत असंही सुचवतात की अंथरूण पाहून पाय पसरावे याचा अर्थ कायम लहान अंथरुणाचंच राहावे असा नाहीये, तर हळूहळू विचारपूर्वक आपलं अंथरूण कसं मोठं करता येईल याचं नियोजन करावं. म्हणजे काय, तर क्षमता वाढवावी, मग जबाबदाऱ्या घ्याव्यात, धोका पत्करावा, पण तो मोजून मापून, ज्याला आपण कॅल्क्युलेटेड रिस्क म्हणतो.
अच्छा, म्हणजे नियोजन आणि वास्तव यांचं संतुलन महत्वाचं आहे. उगाच हवेत इमले बांधण्यापेक्षा पाया भक्कम करण्यावर भर द्यावा, असं काहीसे हे सांगते हे म्हण.
हो, अगदी. पण यात फक्त वैयक्तिक फायदा नाहीये बरं का. एका समाजशास्त्रीय विश्लेषणानुसार जेव्हा समाजात मोठ्या प्रमाणावर लोक अंथरूण न पाहता पाय पसरू लागतात, म्हणजे दिखाऊपणा वाढतो किंवा कर्जबाजारीपणा वाढतो, तेव्हा त्याचे सामाजिक आणि आर्थिक परिणाम पण गंभीर असू शकतात. त्यामुळे ही म्हण वैयक्तिक व्यवहारज्ञानासोबतच एका सामाजिक संतुलनाकडेही निर्देश करते.
तर थोडक्यात सांगायचं झाल्यास, अंथरूण पाहून पाय पसरावे ही म्हण फक्त खर्चावर नियंत्रण ठेवा असं नाही सांगत, तर ती आपल्याला आपल्या क्षमता ओळखायला, वास्तवाचं भान ठेवायला आणि त्यानुसार नियोजन करायला शिकवते.
हे कालातीत असं व्यवहारज्ञान आहे, जे आपल्याला मिळालेल्या विविध स्रोतांमधून अधिक स्पष्ट होतंय.
हो, आणि जाता जाता एक विचार करण्यासारखा मुद्दा आहे इथे. जर आपण किंवा समाजाने मोठ्या प्रमाणावर हे तत्त्व पाळलं नाही, तर त्याचे केवळ आर्थिक नाही, तर मानसिक आणि सामाजिक परिणाम काय असू शकतील? केवळ कर्ज किंवा कामाचा बोझा नाही, पण त्या पलीकडचे जे अदृश्य परिणाम असतात ते कोणते असतील, यावर खरंच विचार करायला हवा.